या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण पूर्व येथील चिकणीपाडा इथल्या सप्तशृंगी इमारतीमध्ये घरांमधील दुरुस्ती करताना कल्याण डोंबिवली पालिका प्रशासनाची किंवा सोसायटीची कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नाही. अशा प्रकारे विना परवानगी घरात तोडफोड करून घर सौंदर्यीकरणाचं काम करतानाच अचानक स्लॅब कोसळून सोसायटीतील तब्बल सहा जणांचा मृत्यू झालाय आणि याला कारणीभूत ठरल्याबद्दल श्री सप्तशृंगी इमारतीमधील रहिवासी कृष्णा लालचंद चौरसिया याच्या विरुद्ध पालिकेनं मंगळवारी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत सुद्धा श्री सप्तशृंगी इमारतीमधील सुमारे एकावन्न रहिवाशांची कल्याण पूर्वेतील नूतन विद्या मंदिरातील शाळेमध्ये पालिकेनं तात्पुरत्या स्वरूपाची इथे सोय केलेली आहे. या दुर्घटनाग्रस्त इमारतीची मंगळवारी रात्री भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा पाहणी केली. मृत कुटुंबियांच्या नातेवाईकांना सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत केली जाणार आहे असं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. इमारतीमधील रहिवाशांच्या तात्पुरत्या निवाऱ्यासाठी पालिका प्रशासनानं योग्य ती सुविधा करावी अशा सूचना सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या आहेत. घोडबंदर येथून नाशिक येथे येत कारच्या काचा फोडून बॅग लिफ्टिंग करणारी टोळी नाशिक पोलिसांनी जेरबंद केली आहे. पोलिसांनी चोरांचा नाशिक ते मालेगाव पर्यंत सीसीटीव्हीच्या आधारे पाठलाग करत घोडबंदरला ही टोळी जेरबंद केलेली आहे. टोळी प्रमुख फ्लॅटमध्ये न राहता कारमध्येच राहत होता आणि बॅग लिफ्टिंग करत असल्याचं या तपासात निष्पन्न झालेलं आहे. चेतनानगर इथे कारची काच फोडून दीड लाखांची रक्कम असलेली बॅग चोरी झालेली होती. याचा शोध सुरू असताना पथकाला घटनास्थळी युनिकॉर्न दुचाकी दिसली. तिचा माग करताना सीसीटीव्ही मध्ये ही दुचाकी महामार्गावर आढळली. एक पथक या दुचाकीच्या मागे तर दुसरे पथक युको कारच्या मागे गेलं. युको कारचा आडगाव दहावा मेल ओझर पिंपळगाव मालेगाव असा नव्वद किलोमीटर पर्यंतचा जो प्रवास होता, या प्रवासामध्ये पाठलाग करत धुळे रोडवर सापळा रचला आणि तरीही ही कार मिळाली नाही. त्यानंतर तांत्रिक बाबी तपासल्यानंतर संशयित घोडबंदर येथे पळाल्याची माहिती मिळाली आणि घोडबंदर रोड येथे सापळा रचून सॅम्युअल परेरा याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्या चौकशीत हरीश उर्फ अजय रवी गुडे आणि अभिजित प्रसाद अशा तिघांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून कार दुचाकी सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. मंगळवारी पडलेल्या तुफान पावसानं नाशिक शहरात पाणीच पाणी झालं.
पावसामुळे गटाराचं पाणी गोदावरी पात्रामध्ये मिसळलं. पावसाळ्यापूर्वी महापालिका प्रशासनानं केलेली कामं त्यामुळे सपशेल फोल ठरलेली आहेत. काही दिवसांपूर्वीच या गटाराचं पाणी गोदावरी नदीत जाऊ नये यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून भुयारी गटार योजना राबवण्यात आली होती. मात्र ही योजना पूर्णपणे अयशस्वी ठरल्याचा आरोप करण्यात येत आहे. गोदावरी नदीवर मोठ्या प्रमाणात पर्यटक धार्मिक विधी तसंच पर्यटनासाठी येत असतात. त्यामुळे आगामी काळात आता सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर इथे उपाययोजना करण्यात यावी अशी माहिती सांगण्यात येते. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. ठाण्यातील एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या शाखेमध्ये आई आणि मुलाकडून चॉपर हल्ला करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाच्या शाखेमध्ये बसलेल्या लोकांवर एका आई आणि त्याच्या मुलानं हा चॉपर हल्ला केलेला आहे. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालाय. तसंच या हल्ल्याप्रकरणी ठाणे नगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठाण्यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या कार्यालयात काही लोक बसले होते आणि यावेळेस महिलेसह एका मुलानं हा हल्ला केला. यामध्ये काही जण जखमी झाल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. आफरीन या महिलेनं भावावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी हनीफ नावाच्या मुलाला घेऊन इथे आली आणि हा हल्ला केला. शनिवारी आफरीनचा भाऊ सोहेल खान याच्यावर हल्ला करण्यात आला होता. नौपाडा पोलीस स्थानक हद्दीमध्ये तीन पेट्रोल पंप इथे हा हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यात सोहेल गंभीर जखमी झाला होता. त्याचाच बदला घ्यायला आफरीन ने हा हल्ला केला असं म्हटलं जात आहे. हल्ला करणारी आफरीन आणि सोबत असणाऱ्या मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस याचा तपास करीत आहेत. रायगड जिल्हा शैक्षणिक हब बनण्याच्या दिशेनं वाटचाल करताना दिसत असला तरी सुद्धा स्वयंघोषित शिक्षण महर्षी बनण्याच्या अट्टहासामुळे अनधिकृत शाळांचे पेव मोठ्या प्रमाणात फुटलेले पाहायला मिळते. काही तालुक्यात तर अनधिकृत शाळांची यादी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागानं जाहीर केलेली आहे. मात्र त्याच्यावर ठोस कारवाई नसल्यानं आमचे कोण काय बिघडवतो या आविर्भावात अनेकांनी या शाळा सुरूच ठेवलेल्या आहेत. बेकायदेशीर शाळा बिनधास्तपणे सुरू ठेवल्यामुळे इथे पाल्यांचं भवितव्य सुद्धा धोक्यात दिसतंय. विद्यार्थी अशा प्रकारे फसवणुकीला सामोरे जात आहेत. शाळा अनधिकृत पद्धतीनं शासन मान्यता न घेता, कागदपत्रांची पूर्तता न करता इथे जो हा कारभार सुरू आहे ही एक मोठी समस्या निर्माण करू शकते. यासाठी शिक्षण विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस प्रशासनानं कठोर पावले उचलणं महत्वाचं आहे आणि यावर कारवाई करणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचं एक प्रकरण खालापूर इथे घडलेलं आहे. खालापूर गटशिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयातून खोपोली नगरपालिका हद्दीमध्ये असलेल्या सनशाईन इंटरनॅशनल स्कूलवर कायदेशीर नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामध्ये शाळेची मान्यता नसल्याचं तसंच खोपोली नगर परिषद विभागाची मान्यता नसल्यानं कागदपत्र सादर न केल्यामुळे शाळा सुरू ठेवू नये, ती शाळा तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा दंड ठोठावण्यात यावा आणि कारवाई करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. मात्र आजवर त्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे अशा पद्धतीने अनधिकृतपणे शाळा मोठ्या प्रमाणात इथे चालू आहे आणि त्याची पालकांना सुद्धा आता चिंता आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.